नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AV_TRADING या मराठी चॅनलवर. तुम्ही बघू शकता इथं आपण आज एक पुट साईडचा ट्रेड प्लॅन केला आहे निफ्टीमध्ये. तर आपण या ग्रीन कॅन्डलला एंट्री घेतली होती आणि टार्गेट आपलं तेवीस एकशे अठ्ठ्याहत्तर हे आहे. ठीक आहे, तर आता बघूया आपण शेजारीच आपण एक प्रीमियम चार्ट पण ओपन करून घेऊया. ठीक आहे, तर बघू शकता आपलं मार्केट ॲनालिसिस, मार्केट तर खाली येत आहे, तसं प्रीमियम पण बघूया की प्रीमियममध्ये आपलं वाढतं आहे का नाही. ठीक आहे, तर इथं मी दोन विंडो करतो आहे, त्यामध्ये आता सर्च करतो आहे आता आपलं. ठीक आहे, तर निफ्टीचा आपण निफ्टीचा आपण तेवीस हजार दोनशे पन्नासचं पुट घेतो आहे. पुटचे आता इथं बघू शकता, तर आपली एंट्री अकरा वीस या कॅन्डलला झाली होती. तर अकरा वीसच्या आसपास जवळपास हा प्रीमियम नाईंटी फाईव्हला होता. ठीक आहे, तर इथं मी मार्क करतो नाईंटी फाय. तर बघू शकता आपण आता कॅन्डल आपली मुवमेंट बघू शकता किती मुवमेंट होते. आपल्याला नाईंटी फायवरून आता एकशे आठ चालू आहे, एकशे नऊ. इथं आपण मार्क करून घेऊया टार्गेट आणि स्टॉपलॉस. ठीक आहे, तर आपला स्टॉपलॉस त्र्याऐंशी, जवळपास बारा पॉईंटचा स्टॉपलॉस होता. आणि टार्गेट जोपर्यंत आपला फर्स्ट टार्गेट अचीव होत नाही तोपर्यंत आपण एक्झिट नाही करणार आहे. ठीक आहे, तर बघू शकता लाईव्हमध्ये हे सगळं लाईव्ह चालू आहे. तर एकशे दहा, एकशे नऊ, एकशे दहा इथंपर्यंत आलेलं आहे. जवळपास वन एस टू वन आपलं टार्गेट अचीव झालेलं आहे आत्ता सध्या. ठीक आहे, तर मार्केट चालूच आहे, बघूया आपण पुढे काय होतं. आता नवीन कॅन्डल ओपन झालं होईल इथे आता. ठीक आहे, तर नवीन कॅन्डल आता ओपन झालेली आहे, बघू शकता. पण इथं सेलर खूप असल्यामुळे ही कॅन्डल डाऊनलाच जाण्याचे खूप चान्सेस आहेत. बघूया आपण काय होतं आहे ते. आता प्रीमियम पण बघू शकता एकशे नऊ, एकशे दहा चालू आहे. ठीक आहे, बघूया. बघितलं रेड कॅन्डल डाऊन साईडला तयार झालेले, प्रीमियम पण वाढत आहे आपलं. बघा तुम्ही पुढे आपण अजून बघूया फर्स्ट टार्गेट अचीव होत आहे का नाही.
आपला प्रीमियम आत्ता सध्या नाईंटी फाय टू एकशे पंधरा एवढा गेलेला आहे. आता नवीन कॅन्डलची ओपनिंग होईल, बघूया आपण काय होतं आहे आता पुढे. ठीक आहे, तर बघू शकता एकशे पंधरा नवीन कॅन्डल पण ओपनिंग झालेली आहे. आणि इथं सेलर आपले ॲक्टिवेट आहेतच, बघू शकता. सेलरने रेड कॅन्डल तयार केलेल्यामुळे प्रीमियममध्ये एकदम वाढ आलेली आहे. एकशे अठरा चालू आहे आता सध्या, एकशे अठरा, एकशे एकोणीस, एकशे एकवीस, एकशे तेवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, जवळपास एकशे सव्वीस म्हणजे एकशे सत्तावीसपर्यंत गेलेलं आहे प्रीमियम. नाईंटी फाय टू एकशे सत्तावीस आपलं first target achieve target done झालेलं आहे, बघू शकता मित्रांनो. अशाच प्रकारे तुम्हाला जर ट्रेडिंग वगैरे शिकायचे, एंट्री कुठं करायची, एक्झिट कुठं करायचे, तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला इथून पुढे डेली एज्युकेशनल पर्पज व्हिडिओ येतील आणि फ्रीमध्ये आपण सर्व काही शिकू. ओके, thank you, धन्यवाद.